सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
परेड सावधान, परेड सावधान. अखिल विश्वाला शांतीचा, समतेचा, करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम मी वंदन करतो. सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीने आणि भारतीय बौद्ध महासभा महानगराच्या वतीने आज एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन या निमित्तानं आपण आज सिद्धार्थ वाचनालय या ठिकाणी राष्ट्रीय ध्वजाचं ध्वजारोहण करणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या महामानवांना अभिवादन करणार आहोत. तेव्हा सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाचे कोषाध्यक्ष तथा भारतीय बौद्ध महासभेचे नवनियुक्त पर्यटन सचिव, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभा महिला शाखेचे कोषाध्यक्ष मालतीताई आणि संस्थेचे सचिव आदरणीय व्ही एस मेश्राम साहेब, मी यांना विनंती करतो की त्यांनी महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करावं. त्यांना पुष्पमाला. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. जय असो. जय असो.
सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाचे अध्यक्ष तथा भारतीय बौद्ध महासभा प्राध्यापक बोरकर सर हे आजच्या ध्वजारोहण करतील. परेड त्या बाकी अभिवादन.
राष्ट्रीय ध्वजाचं ध्वजारोहण करण्यासाठी सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाचे अध्यक्ष आदरणीय भटकर सर हे ध्वजारोहण करतील आणि त्यांना सहकार्य म्हणून संस्थेचे सचिव मेश्राम साहेब हे त्यांना सहकार्य करतील अशी मी त्यांना विनंती. अरे विश्राम. इस जनरल सलामी लेगा, जनरल सलामी एक एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 जय. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र दिन. परेड विश्व.
दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधिवृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. आम्हाला विली तू जीवा पाड माया, आम्हाला विली तू जीवा पाड माया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनुही गळाला. मनुची नीती कंपली आता, मनुची भीती संपली आता, रचिला इथे तूच समतेचा पाया, रचिला इथे तूच समतेचा पाया, कसे.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना सर्वप्रथम मी वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभा, सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय आणि समता सैनिक दल यांच्या वतीने एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन या निमित्तानं आपण आपल्या महामानवांना अभिवादन करणार आहोत. तेव्हा या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे अमरावती जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय बोरकर सर, त्याचबरोबर अमरावती पूर्वचे संघटक आदरणीय भटकर सर, कार्यालयीन सचिव शिंदे सर, त्याचबरोबर मोर्शीचे संघटक आदरणीय मुकुंदरावजी मेश्राम सर, भारतीय बौद्ध महासभेचे अमरावती जिल्ह्याचे सगळे पदाधिकारी, बडनेरा शहराचे सगळे पदाधिकारी, महिला पदाधिकारी, नवनियुक्त पदाधिकारी अमरावती जिल्हा महिलाचे, या सगळ्यांना मैत्रीपूर्वक जयभीम करतो. आपण आपल्या महामानवांना अभिवादन करणार आहोत. तेव्हा या प्रसंगी नवनियुक्त पदाधिकारी भारतीय बौद्ध महासभा महिला शाखा अमरावती कोषाध्यक्षा आदरणीय मालतीताई, महिला पदाधिकारी भारतीय बौद्ध महासभा महिला शाखा पर्यटन सचिव पुष्पाताई बोरकर, मी यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या महामानवांना पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत माता की, महाराष्ट्र देश, महाराष्ट्र देश, महाराष्ट्र देश, महाराष्ट्र.